5 जानेवारी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताईसाठी आली आहे बिग ब्रेकिंग न्यूज. मुख्यमंत्र्यांशी चर्चा, प्रश्न लागणार मार्गी. शालेय शिक्षण मंत्री केसरकर यांनी सरकारच्या वतीने आंदोलनस्थळी दिली भेट. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर प्रश्न मार्गी निघेल. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सरकारच्या वतीने आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले, शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. गेली 5 ते 7 वर्ष पगार वाढलेला नव्हता, पण सरकारने अंगणवाडी सेविकांना 20,000 पगारवाढ दिलेली आहे. अंगणवाडी सेविकांनी जी वन टाईम पेन्शन दिली जाते, 4 ते 5 वर्षात ती दिली जाते, ते सुद्धा प्रश्न मार्गी लागेल. मुख्यमंत्र्यांशी ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी निश्चितपणे या प्रश्न मार्गी निघेल, असंही केसरकर म्हणाले. त्यापुढे सांगताना, ज्यांना सरकारी वेतन लागू आहे त्यांच्या झोळीत सरकार आणखीन वाढ करत आहे. त्यांची आंदोलनं तिसऱ्या दिवशी मिटली जातात, पण आमच्या आंदोलनाची साधी दखलसुद्धा सरकारने घेतलेली जात नाही. अंगणवाडी ताई माया यांच्या पतीचं निधन झालं, त्यांना एक मुलगी आहे. बीबीसीसाठी मराठीशी बोलताना त्यांनी सांगितलं, विधवा महिलांना सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस म्हणून प्राधान्य दिलं आहे, म्हणजे त्या महिलांच्या जीवावर तिचं कुटुंब चालतं म्हणून प्राधान्य दिलं, पण सरकार पुरेसं मानधन देणार नसेल तर त्याला महिला सबलीकरण म्हणावे का? महाराष्ट्राने प्रत्येक गावागावात सरकारच्या विविध योजना पोहोचवण्याचं आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शिकवण्याचं आणि त्यांना शालेय शिक्षण, पोषण आहार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करत असतात. तर अंगणवाडी सेविकांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्यानंतर प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.